हॅलो, हाय, नमस्कार. Kajal creation या यूट्यूब चॅनलवरती मी काजल तुमचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज मी तुम्हाला चौकोनी गळ्याला पायपिंग कशा पद्धतीने करायचे हे सांगत आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर या पद्धतीने हा जो ब्लाऊज आहे तो मी या पद्धतीने ठेवलेला आहे आणि ही जी पट्टी आहे ती मी एका इंचाची कट करून घेतलेली आहे आणि तिला एका साईडने दुमडून टीप मारून घेतलेली आहे. आता हिला आपण व्यवस्थित बरोबर एका लाईनमध्ये कट करून घ्यायची आहे. कमी जास्त कुठं झाली असेल तर ते कट करून टाकायचं आहे. तर या पद्धतीने मी सर्व कट करून टाकलेलं आहे आणि आता ही मी पुढल्या साईड म्हणजे जिथे हुक आणि आईची पट्टी असते तिथून गळ्याला पट्टी जोडायला जॉईन करणार आहे, चालू करणार आहे जॉईन करायला. तर या पद्धतीने थोडंसं मी पुढल्या साईडने सरळ करून कट करून घेतलेलं आहे आणि आता ही या पद्धतीने थोडंसं दुमडून मी टिप मारत आहे. तर पूर्ण गळ्याला पट्टी आहे ती जॉईंट करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपला गळा रेडी झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.